आमदार निलेश राणेंनी कुडाळच्या नगरसेवकांच्या निलंबन कारवाईवर सोशल मीडियावर पोस्ट टाकले होते. त्याला आज भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी उत्तर दिलंय, पाहूयात.
आमच्या पक्षाची कार्यप्रणाली अशी आहे की दुसऱ्या पक्षाचं, विरोधी पक्षाचं ऐकून आम्ही कोणती गोष्ट काय अंमलात आणत नाही. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षातलं कोणाचे फोटो ठेवावेत, काढावेत, ते त्यांच्या पक्षाचा त्यांनी विचार करावा. त्यांनी काय असे फुकटचे सल्ले देऊ नये आणि महायुतीमध्ये काहीतरी कलह होईल आणि आपलं पावेल असं काही भ्रमात राहू नये. निलेशजी महायुतीचे नेते आहेत, ते याबाबत वरिष्ठांशी बोलू शकतील.
आम्ही फक्त राणे साहेबांचाच आदेश मानतो असं ते म्हणत आहेत.
अरे त्यांनी काय म्हणावा त्यांचा विषय आहे, त्यामुळे ते वरच्या स्तरावर या विषयात चर्चा करतील. पण आम्ही केलेलं निलंबन हे घटनेच्या चौकटीत आहे आणि ते बरोबर आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.